पवनपुत्र हनुमान मित्रमंडळ, बॉम्बे नाका, काशिको नगर, भुजबळ फॉर्म. आज मोटकरी परिवाराने आपल्याला ओम भजनी मंडळ यांना आमंत्रित केलं आणि आपल्याला ती सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. ताईंची म्हणजे मोटकरी ते ज्यांची ते मुलं आहेत दादा, त्यांना एवढी मोठी सेवा करण्याची संधी आई वडिलांमुळे आणि आपले जे जय जय जयंत मोटकरी, मयूर मोटकरी यांनी आपल्याला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सेवा ते करतात पण आई वडिलांची पुण्याई, आपल्या वाड्या वाड्यावडिलांची पुण्याई, अशी सेवा मोटकरी फॅमिलीला पदोपदी त्यांच्या हातून सेवा घडत राहो आणि त्या सेवेत आपल्यालाही त्यांनी सामावून घेतलं त्याबद्दल.
एकदम जोरदार झाला आहे आणि हा उत्सवाचे समोर बघा, समोर. सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करण्यात येत आहे. वाटचाल चालली आहे त्यांची सुवर्ण महोत्सव. त्या निमित्ताने आपल्या काशिको गार्डन जवळील अ, ब- ओम भजनी मंडळाला त्यांनी आमंत्रित केलं होतं. खूप छान मंडळाने भजनं म्हटले, आम्हाला पण आनंद दिला. आमच्या हास्य क्लबला त्यांनी बोलवलं होतं, त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आलो. खूप छान वाटलं. ती नेहमीच आम्हाला सहकार्य करत असते, बोलवत असते. थोडाफार प्रॉब्लेम असल्यामुळे येणं नाही होत, पण अ, खरंच ओम भजनी मंडळ अतिशय सुंदर भजनं सादर करत असतात आणि आमच्या कमलताई मोटकर मोटकरी खूपच छान आम्हाला सपोर्ट करत असतात. दादांचा पण सपोर्ट असतो, मयूर दादाचा पण असतो. जयंत मोटकरी आणि मयूर दादा मोटकरी यांचं कार्य खूपच वाखाणण्याजोगं आहे. त्यांचे परंपरेनुसार त्यांच्या वडिलांच्या वडिलांच्या आजोबांच्या, त्यानंतर त्यांनी पुढच्या पिढीलाही आदर्श एक निर्माण केला आहे. वाटचाल सुरू झालेली आहे. तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्यांना पुढील कार्यात उदंड यश मिळो आणि आम्हाला नेहमी सहकार्य करत जा, आमच्या मंडळाला बोलवत राहा. दादाला एक हीच विनंती, एका याच्यावर आपण ठाम राहायचं, मंडळ किती येऊ पण जे आपण पहिल्यापासून जे हाताला बोटाला धरलंय ना त्याला ठाम राहायचं. माझं पहिल्यापासून एकच आहे, आपल्याला गुरु गुरु किती भेटतील, विज्ञान ज्ञान खूप भेटेल, पण ज्यांनी आपल्याला मार्ग दाखवला ना त्याला कधी विसरायचं नसतं, त्याच्या बरोबर आपण चालायचं असतं. हेच माझं नेहमी ध्येय आहे. कुठे गेले ना तर कधी आपण जेव्हा जगात वावरतो आपल्याला अनुभव खूप मिळतात, पुढे मिळतात, पण मागचं आठवायला पाहिजे का आपल्याला हा मार्ग कुणी दाखवला, हा पुढे कुणी नेलं, त्याचा आपण खरंच कौतुक, आपल्याला अभिमान असायला पाहिजे आणि त्याची जाणीव ठेवून आपलं पुढील आयुष्य आपण खरंच सत्कारणी लावायला पाहिजे. तेच खरं धर्म, तोच खरा देश आणि देश धर्म राष्ट्रासाठी आपण सर्वांनी पुढे यायला पाहिजे, हीच माझी कळकळीची विनंती.
जय हिंद, जय भारत.